जय महाराष्ट्र मित्रांनो, आजचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कान देऊन ऐका. अनेकांना तो विषय खटकेल, परंतु मी इथे सत्यच बोलतो. अनेक जे सोशल मीडियावरती काही लोक आहेत की भाषिक वादामुळे आता असं व्हायला लागले, तसं व्हायला लागले, सन्माननीय राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आलेत, त्यांनी आता हे भाषिक वादाचं राजकारण थांबवावं. पण मला त्यांना प्रामाणिकपणे सांगायचं की जेव्हा राजसाहेब शिवसेनेत होते आणि शिवसेनेतून ते बाहेर पडले, त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष स्थापन केला, तेव्हापासून ते आत्तापर्यंत त्यांची एकच भूमिका राहिलेली, मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी मुद्दा कुठलाही असेल, मग भूमिपुत्रांच्या नोकऱ्यांचा प्रश्न असेल किंवा मराठीवरती होणाऱ्या त्या परप्रांतीय लोकांकडून अन्याय होतो त्याचा एक प्रश्न असेल, असे अनेक मराठी मुद्दे सन्माननीय राजसाहेबांनी तेव्हापासून ते आत्तापर्यंत त्याच्यावरती ते काम करत आलेले. अनेक अंगावरती केसेस पण घेतलेले, प्रत्येक मनसे कार्यकर्त्याच्या अंगावरती मराठीच्या मुद्द्यावरून केसेस अंगावरती, ते तुम्हाला दिसलं नाही का एवढ्या वर्षात? आता ते दोघं कुठेतरी एकत्र आले तर तुम्हाला ते आता राजकारण वाटतं. आणि मी काय बोलतो, जर मराठी भाषेचा विषय जर सन्माननीय राजसाहेबांनी थांबवला तर शुक्लासारखे हजार नाही तर लाखो भये इथे तयार होतील त्याच्या विचारांचे. शुक्ला तर बोललेला आहे की माझ्या विचारांचे हजार जरी शुक्ला तयार झाले तरी आपण ही मुंबई काबीज करू. मग तुम्हाला असं वाटतंय का की मराठी माणसाच्या हातातून हे जे काही महाराष्ट्राचे जे प्रमुख शहर आहे, जिथे मराठी माणूस गाव सोडून स्वतःचं पोट भरायला तिथे येतो आणि रुबाबात जगतो, तर त्या तुम्हाला असं प्रामाणिकपणे वाटतं का की परप्रांतीयांनी इथे येऊन मराठी माणसावरती अन्याय अत्याचार करावा, त्यांच्या नोकऱ्या हातच्या नोकऱ्या हिसकावून घ्यावं आणि परत मराठी माणसांनी गावाला जावं? अरे आठवा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली, किती लोकांनी बलिदान दिले ते तरी तुम्हाला आठवतं का नाही मला माहीत नाही. ते जर आठवत असतं, बलिदान तुमच्या डोळ्यासमोर असतं, तर तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही बोलल्या नसत्या. बरेच लोक बोलतात की सन्माननीय राजसाहेबांनी भूमिका बदलली. अरे भूमिका बदलली म्हणजे एखाद्या पक्षाने चांगलं काम केलं त्याची वाहवा करणं म्हणजे भूमिका बदलणं होत नाही आहे. हां, पक्षांचं काय असतं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, आज याच्यात जाईल तो उद्या त्याच्यात जाईल, परंतु सन्माननीय राजसाहेबांनी कधी बरं भूमिका बदलली? मराठी माणसाचा जो काही मुद्दा आहे त्यावरती कधी भूमिका बदलली का? नाही. जरी त्यांनी एखाद्या पक्षाला अजूनपर्यंत काही कोणाशी युती वगैरे काही झाली नव्हती आत्तापर्यंत आपण बघितले, तरी भूमिका बदलणं म्हणताय तुम्ही. परंतु जरी त्यांनी एखाद्या पक्षा पक्षाला सपोर्ट केला असला तरी त्यांची मराठीचा मात्र जो काही मुद्दा आहे, जी काही भूमिका आहे मराठीच्या बाबतीत, ती आहे तीच होती ना. खूप अवघड आहे. मला आम्ही जे काही ग्राउंड लेवलला राहतो ना, तो बघतोय आम्ही की आत्तापर्यंत तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचं स्वतःचं म्हणण्यासारखं आहे काय?
जे प्रमुख शहर आहे त्याच्यामध्ये स्वतःचं म्हणण्यासारखं आहे काय? आज मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या त्यासुद्धा बाहेरच्या लोकांच्या आहेत. आपलं काय, फक्त जेवढे स्थानिक लोक असतील त्यांचं तेवढी काही ती जागा राहिली असेल तेवढीच गावापुरती मर्यादित, त्यांचं स्वतःचं घर असेल तेवढंच, बाकी सगळं विकलं गेलेलं आहे बाहेरच्या लोकांना. फक्त बघा आता थोड्या दिवसात काय होतंय, आपल्या गांडीवरती लात पडणार आहे मराठी माणसाच्या आणि गावाला जावं लागणार आहे, तेवढंच होणार आहे, बाकी काही होणार नाही आहे. तुम्ही असंच करत बसा राजकारण मराठी माणसाच्या हातातून चाललेली मुंबई जे काही प्रमुख शहरं आहे ते.